Shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. आपल्या घरांमध्ये लहान मुलं असतात, मुली असतात, तर आपण त्यांना balsanskar कसे द्यावे, बालसंस्कारामध्ये पहिले सर्वप्रथम काय शिकवावं, ते पालकांनी कुठली काळजी घ्यावी, लहान मुलांना उत्तम उत्तम गुण कसे द्यावे, ही सगळी माहिती आज आपण VaishusBhakti चॅनलमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी VaishusBhakti चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर आपल्या विषयाकडे वळूया. तर आपल्या घरात लहान मूल असतं तर त्यांना शिकवायचं काय, आपण ए बी सी डी ह्या शिकवायला जातो. पण सर्वप्रथम जुने लोक होते ना, तर ते सर्वप्रथम आपल्या मुलांना shlok शिकवायचे. shlok म्हणजे काय, दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, हा त्यांचा पहिल्या तोंडातनी मोरया मोरया गणपती बाप्पा, हे सगळे त्यांच्या मनातले शब्द असायचे. त्यांना जवळून त्यांच्यावर प्रेम असायचं, कारण की हे आपले आजी आजोबा, हे आपलंही बघा, आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आपल्याला आजीने एखादी गोष्ट सांगितलेली आत्तापर्यंत आपल्या लक्षात आहे, कारण की ते बालमनी आपल्या मनात कोरलेली आहे. तर तसेच आपण आपल्या मुलांवर काय बालमनी कोर कोरत आहोत हे फार महत्वाचे आहे. मोबाईलमध्ये काय दिसतं हे त्यांच्या मनात नाही राहील, पण काय बघतात हे आपल्याला माहित नाही आहे. किंवा आपण आजकाल कार्टून दाखवतो मुलांना, ते पण त्यांच्या मुला मुलांच्या मनात रोवले जातात. माझं म्हणणं असं आहे की आपण श्लोकापासून त्यांची सुरुवात करावी. म्हणजे बाल मुलांना, लहान मुलांना दिवा लावल्यावर कुठला shlok म्हणायला पाहिजे, हात जोडून कसं उभं राहायला पाहिजे, दिवा लागायच्या वेळेला आपल्या घरातील सगळ्यांनी कसं मंदिरापाशी येऊन उभं राहायचं, देवघरापाशी येऊन उभं राहायचं आणि हात जोडून म्हणायचं, दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडन मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा जळो देवापाशी, माझा नमस्कार सर्व देवांच्या पायापाशी. हे त्यांना रोज म्हणताच आलं पाहिजे. हे जर त्यांनी म्हणत असाल, तुमचा मुलगा नक्की चांगल्या हळूहळू हळूहळू करून चांगल्या संस्काराकडे वळेल, कारण की त्याच्या तोंडातून एक shlok म्हणून घेतलाय तुम्ही, आता दुसरा पण shlok हळूहळू तो शिकेलच, कारण की त्याला हळूहळू गोडी निर्माण होईल. आणि ज्या विषयात ज्याला गोडी निर्माण होते त्या विषयात तो पारंगत होत असतो. म्हणजेच काय, त्याला एक shlok मनापासून आवडला तर रोज तो दिवे लावायच्या वेळेला मंदिरात देवघरापाशी जाणार, आईने दिवा लावला तो जाऊन म्हणणार, आपल्या बोबड्या बोलानी तो हळूहळू म्हणत राहणार, हळूहळू करेल. मग त्याला तुम्ही दुसरा shlok शिकवायला घ्या. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः, हा मंत्र त्याच्याकडून करून घ्या. हळूहळू त्याच्याकडून रोज संध्याकाळी तो त्याला जोडून हा पण दिव्या दिव्या दीपकरानंतर गुरु ब्रह्मा पण म्हणायला लागेल. तुम्ही पण त्याच्यासोबत म्हणायला लागा, म्हणजे जेणेकरून त्याला त्याची गोडी निर्माण होईल. आणि आपल्याला संस्कृत येत नाही, आपण असं म्हणतो संस्कृत खूप अवघड आहे, पण आपण खरंच सांगा संस्कृतचे shlok आपणही म्हटलेले आहे, पण त्याचा निरंतर रोज रोज आपण ते म्हणत नसल्यामुळे आपण ते विसरलेलो आहो. आणि आपणच हळूहळू असं सांगितलेलं आहे की कठीण आहे संस्कृत, कारण की हे आपल्या तोंडातून निघालेलं आहे. तर संस्कृत वगैरे काही कठीण नसते. एखादा shlok मुलांना संस्कृतमधून पण हळूहळू शिकवायला लागा, बघा तुमच्यापेक्षाही छान ते मुलं म्हणतील. म्हणजे संस्कृत भाषा ही खूप छान आहे, फक्त ती आपणच अवघड करून घेतलेली आहे असं माझं सांगण्याचा अर्थ आहे. आणि तिसरा shlok तुम्ही पुन्हा लहान मुलाकडून ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा गायत्री मंत्र आहे, उत्तम मंत्र आहे, यश प्राप्ती करून देणारा मंत्र आहे. हा सूर्याचा मंत्र आहे, सूर्यासारखं तेज येण्यासारखा हा मंत्र आहे. हा जर मुलांनी रोज सकाळी उठल्यावर म्हटल्यावर खूप छान त्यांना त्यांच्या जीवनात मदत होईल. कुठल्याही यशापासून ते दूर राहणार नाही, कुठल्याही संकटाला ते तोंड देऊ शकणार, ते असे निश्चय करणार कुठल्याही गोष्टीचा. तर हा मंत्र त्यांच्याकडनं नक्कीच तुम्ही करून घ्या. पहिलं काम आहे पालक वर्गाचं. पालकवर्गाने हे तुम्ही रोज एवढे जरी तुम्ही तुमच्या मुलांना शिकवलं किंवा त्यांच्याकडून म्हणून घेतलं, पठण करून घेतलं तर तुमच्या मुलं नक्कीच घडणार. आणि हे जे शब्द जेव्हा तुमच्या मुलाच्या तोंडातून निघतात तर एक एक म्हणजे गुरुचा शब्द निघाला गुरुबळ वाढतं, गायत्री मंत्राचा निघाला तर ते सूर्यासारखं तेज येतं. असे एक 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 फायदा आहे त्याचा, खूप फायदा आहे. उग असंच नाही लो जुन्या लोकांनी याचा त्यांच्या सकाळ झाली का पहिले देवाला पाणी घेऊन जाणे, पाणी तुळशीला घालणे, एक एक स्तोत्र म्हणणे, हे असेच करत नव्हते. त्यातनी त्यांना एक वेगळी प्रचिती, एक वेगळी ताकद भेटत होती, त्यामुळे ते करत होते. हे तुम्ही लक्षात घ्या. हे खूप मोठी प्रचिती आहे. आता आपण त्यांना थोडं थोडं दूर विसरत चाललोय, तर विसरू नका पालकवर्गांना. तुम्ही नाही का पहिले तुमच्या पाल्यांना हे तुम्ही करूनच घ्या. त्यांना एक shlok, दोन shlok, तीन shlok हळूहळू हळूहळू शिकवायला लागा आणि आपल्या देवाची ओळख करून द्या. गणपती बाप्पा काय आहे, दिव्या लावायच्या वेळेला दिव दिव्याचं काय महत्त्व आहे, हळूहळू हळूहळू ते संस्कार त्यांच्या मनावर घडवा. तुमची मुलं कशी उत्तमाचे तयार होतात आणि पालक वर्गाचा पण ते खूप छान आदर करतील. तुमचा आदर करायला हवा असेल तर पहिले तुम्ही हे संस्कार त्यांच्यावर द्या, नंतर हळूहळू ते आदर करतील. तर कसा वाटला माझा छोटासा व्हिडिओ, कसा वाटला हे मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर काही प्रश्न असतील तर तेही विचारा. आणखीन मी अशा संदर्भात कुठला व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणावा हेही मला कमेंटमध्ये कळवा आणि काही प्रश्न असतील तेही विचारा, त्याचे पण उत्तर द्यायचा मी नक्कीच प्रयत्न करीन. तर आता इथेच थांबते. पुढचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर vaishusbhakti चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथेच थांबते, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओबरोबर, छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. तोपर्यंत आपली व आपल्या परिवाराची काळजी घ्या.